वारंघुशी येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. अकोले तालुक्यातील वारंघुशी येथील मारुती मंदिरात झाशीची राणी महिला ग्रामसंघ व महिला बचत गटाच्या वतीने महिलांसाठी वर्धापन दिन व महिला कौतुक सन्मान सोहळा तसेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून पुष्पाताई लहामटे, अगस्ते प्रभाग संघ अध्यक्ष नीताताई आवारी, गायत्री साळवे, प्रभाग समन्वयक अमर कोळी यांच्या हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी पुष्पाताई लहामटे यांनी निरंजनी व घड्याळ देऊन महिलांना सन्मानित केले. प्रभाग समन्वयक अमर कोळी यांनी उमेद महाराष्ट्र ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत उपक्रमांची माहिती दिली. सर्व स्वयंसहायता समूहातील महिला सदस्यांनी वेगवेगळ्या उपक्रमातून व्यवसाय सुरू केले पाहिजे, असे त्यांनी बोलताना सांगितले. यावेळी उपस्थित पुष्पाताई लहामटे, प्रभाग समन्वयक अमर कोळी, अगस्ती प्रभाग संघ अध्यक्ष नीताताई आवारे, गायत्री साळवे, कुंदन कोरडे, ग्रामविकास अधिकारी हिरामन गव्हाले, सरपंच फसाबाई बांडे, उपसरपंच समीर मुठे, सामाजिक कार्यकर्ते अजित कडाडी, शंकर भवारी, ग्रामपंचायत कर्मचारी खंडू भागडे, सुनंदा घाणे, अनुसया भागडे, जयश्री घाणे, संगीता घाणे तसेच अंगणवाडी सेविका, त्यांचे सर्व कर्मचारी, मदतनीस, सर्व महिला बचत गट, त्यांचे सदस्य व गावातील बहुसंख्य महिलांनी आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित होत्या. Bureau report, Bajirao Bhangare, Vishramgad.